उपमहाराष्ट्र केसरी ह्या कुस्ती ज्यांनी 1,50,000 रुपये इनाम दिलेला आहे ते आमचे मार्गदर्शक पॅनल प्रमुख प्रकाश शेठ शामराव जाधव, माजी सरपंच सचिन शेठ संभाजी जाधव, युवा सेनेचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल दत्तात्रय जाधव, त्याचप्रमाणे कृषी अधिकारी शिवाजीराव जाधव, राष्ट्रवादीचे युवा नेते अमित शिवाजी जाधव, सोसायटीचे संचालक गणेश चंद्रकांत जाधव, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष अजित उत्तमराव जाधव या सर्वांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागते. त्याचप्रमाणे सर्व आमचे मार्गदर्शक अभिजितजी
ढोरे पाटील आखाड्याचे अध्यक्ष प्रमुख यांच्यातर्फे मला 500 रुपयाचं बक्षीस, यांनी 2 लाख रुपये कुस्ती होती उदार अंतःकरणानं खर्च केलेले. नंबर 2 ची कुस्ती
ऐका ना, पाठीमागे सगळी कुस्ती पाहतायत, आपण एक तर फिरता राहा किंवा पाठीमागे येऊन बसा. चला.
1,50,000 रुपये इनामाची कुस्ती. पैलवान पृथ्वीराज पाटील 2022 चा महाराष्ट्र केसरी आणि पैलवान प्रकाश बनकर 2022 चा उपमहाराष्ट्र केसरी. ही सातारा अधिवेशन मध्ये अंतिम फाईट झाली होती. हा मुकाबला आज जोगेश्वरी मातेच्या उत्सवानिमित्तानं केसनंद मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हा महामुकाबला पाहायला मिळतो. अनिल दत्तात्रय जाधव, अमित शिवाजी जाधव, गणेश चंद्रकांत जाधव आणि अजित उत्तम जाधव या सर्वांनी 1.5 लाख रुपये एकत्रित करून हा महाप्रसाद बनवला. लोकां हो लांब पकडलेल्या टाळ्या टाळ्या टाळ्या, शाबास. घर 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 घर. कुस्ती आखाड्याच्या बाहेर थांबणे या दोघांनी, पण या गावातली मंडळी त्यांच्याकडे काही पैलवान होती म्हणून त्यांच्या पट्ट्यांच्या आग्रहात या मैदानाला शोभा वाढवण्याचं काम अनेक वर्षे ते करून राहिलेले आहेत. शाबास. वारंवार काकेत हात घालण्याचा प्रयत्न.
या ठिकाणी हलगी वादक माजी नगरसेवक राजू आवळे यांचा यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान केला जातोय. हा सन्मान देण्यासाठी वडगाव शहरी मतदारसंघाचे प्रधान आमदार आदरणीय बापूसाहेबजी पठारे आपणास विनंती, माजी नगरसेवक वाद्य सम्राट राजा आवळे यांचा सन्मान करायचा आहे.
आखाड्याच्या निमित्तानं कोलवडी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि राष्ट्रवादी सहकार आघाडीचे तालुक्याचे अध्यक्ष.
आखाडा कमिटीच्या माध्यमातून ज्यांना समालोचक म्हणून या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं ते आदरणीय समालोचक पैलवान धनंजयजी मदने पंढरपूर यांनी अतिशय मधुरवाणीतून आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध केलं. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. माझी मदवाचा झाली अनावर, मद बोलवतो विश्वंभर. भगवंताच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. मी निमित्त आहे, तुम्हा सर्वांचं पाठबळ आशीर्वाद आहे. कुबेराच्या धनसंपत्तीपेक्षा माणसाला जीवन जगत असताना आशीर्वादाची गरज लागते. हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागले. शबास, समोरून लांगा दोघांनी एकमेकाच्या पकडलेले आहे. थांबली त्याच्या रक्तातच नाही. दोघांच्या घराण्याला कुस्तीचा वलय लाभला. हो, पृथ्वीराजचा कब्जा घेतला प्रकाशनं. करा की टाळ्या.
आखाड्याच्या निमित्तानं कोलवडी गाव तंटामुक्तीचे अध्यक्ष विकासजी गायकवाड, त्याचप्रमाणे राजू शेठ गायकवाड आपण या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित झालात. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान ही मजबूत असली पाहिजे. हत्तीच्या सोंडीतील जीव गेला वरती सोंड काढायचं बंद, सापाच्या मानेतील जीव गेला फणा काढायचं बंद, आणि पैलवानच्या मानेतील कस गेला कुस्ती गेली असं समजायचं. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी आहे. एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान, आणि एक उत्तम शास्त्रज्ञ त्याचं नाव पैलवान. कारवाई आणि अग्नी एकाच वेळेला, काळ काम वेग याचे एकाच वेळा गणित साधतो, त्याचं दुसरं नाव पैलवान. काही जणांचा गैरसमज असतो डोक्याला कमी ढकला की तालमीकडे, पण तसं नाही. आज महाराष्ट्रातले 3 पैलवान डीवायएसपी झाले आणि चौथा एक हिंद केसरी सुनील साळुंके डीवायएसपी झाला. राहुल आव्हाने राष्ट्रकुल कॉमनवेल्थ गेम्स सुवर्ण पदक आणलं, 70 देशातून डीवायएसपी केलं. पैलवान विजय चौधरीसाठी विशेष तरतूद केली महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये. 14, 15 आणि 16 महाराष्ट्र केसरी झाले म्हणून GR काढला, डीवायएसपी केला आणि पुण्याला येथे डीवायएसपी म्हणून काम पाहतात. नरसिंह यादव त्यांनाही डीवायएसपी केलं. गृह खातं सांभाळण्यामध्ये पैलवान यशस्वी झाले. योगेश्वर दत्ता, बजरंग पुनिया, रवींद्र दहिया, सुशील कुमार यांना जेवणाची भाकरी कोणी दिली? या लाल मातीत गृह खात्यामध्ये सर्वोच्च पदावर जिल्ह्याचा अधिकारी ही लाल माती देते. आज जर हिंद केसरी अभिजित कटके पैलवान जर शासकीय सेवा आणि नोकरी करायची असते तर त्यांचे गुण एवढे झालेले आहेत की ते डीवायएसपी त्यांच्या मार्गावर होऊ शकतात. कारण 20 वर्षाच्या आतमधलं पदक सुवर्ण देशातलं. हो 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 14 वर्षाच्या आतलं पदक आणि 23 वर्षाच्या आतलं पदक, ज्युनियर सिनियर सर्व पदक अभिजित कटके पैलवान. आणि महाराष्ट्र केसरीची गदा, हिंद केसरीची गदा हैदराबाद मधलं. तर त्यांच्या मनामध्ये तालीम चालवणं आणि भविष्यात मी जिथं महाराष्ट्र केसरी झालोय तिथं पट्टा माझा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, हे त्यांनी क्षेत्र निवडलंय. अतुल सेठ लक्ष्मण हरगुणे येवाने ते या गावचे यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं माझ्या आवाजाचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस. आणि गणेशजी ननावरे साहेब, गणेश ज्ञानदेव रिकामे, ग्रामपंचायत सदस्य कोलवडी यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 500 रुपये. धन्यवाद. मी पंढरपूर आलो आहे आणि या केसनांमध्ये माझं कौतुक होत आहे. शिवधनीला तिथं तुळापूर देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराज की बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की आवाज द्या की देवाचं नाव घ्या की कोरोनात वाचू आपण सर्वजण.
जय, जय, जय.
घ्या की देवाचं नाव, सर्वजण बोला. मी माझी हात जोडून विनंती, देवाचं नाव घ्यायला मी पण नसावा, मी पण ज्याची पक्व फळा परी गळले रे, जीवन त्यालाच कळले रे. नामच कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. देवाचं नाव घेतलं ना तर पाप नष्ट होतात. एकदा मोठ्यानं नाव घ्या. अभिवस्तात एकदा नाव घ्या. हिंद केसरी झालाय, जगातलं सर्व पटकावलं. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. अवघ दुमदुमलं केसनान, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. इथं गट नाही, तट नाही, जात नाही, पंत नाही, भेद नाही, भाव नाही. जोगेश्वरी मातेचा उत्सव साजरा केला जातो कुस्तीचं मैदान घेऊन. घामात
डोंगरगाव सोसायटीचे चेअरमन सन्माननीय गणेशरावजी गायकवाड आपण उपस्थित आहात. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. विनंती आपण व्यासपीठावर यायचं आहे.
शबास, जंगली रमे पे आओ ना महाराज.
या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू आहे. कुस्तीसाठी इनाम आहे 1,50,000 रुपये. पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी कोल्हापूर, पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावेश तालीम यांची कुस्ती चालू आहे.
शबास, मशीन तापाय लागले. थंडी ती कुस्तीची नशा चढली आहे.
या कुस्तीसाठी
यानंतर पण आहे काय? हाय पण यानंतर त्याची वाट बघणारी काही लोक आहे तिथं. कीर्तनाचा फळ, उसाचा फळ, तमाशाचा फळ, कुस्तीचा फळ, हा कुस्तीचा फळ. माणसाचं जीवन हे निरोगी, निर्व्यसनी आणि पूर्ण 100 वर्षाचं दिलेलं आयुष्य हे निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. पृथ्वीराजचा कब्जा प्रकाशनं परत एकदा घेतला. हाताचा घोटना मानेवरती ठेवला. मानेतील कस काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. पेसा सगट आपलं सगळं पेसा सगट घालायचं देवीला, चालाय दुसऱ्याच्या घरी. माझं एवढं लिटर जातंय, त्याचं तेवढं लिटर जातंय. पोराचं पायात पाय धडकत्यात. हेची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. भगवंताला असं दान मागाई काय करायचं 100 पोरण गावावर. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. या भारत देशामध्ये शून्यातनं जग निर्माण करणारे अनेक माणसं जन्माला आली. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो, चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान, पेपर विकणारा माणूस राष्ट्रपती बनू शकतो. डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब प्रसंगी बहिणीचं सोनं घाण ठेवलं पण देशाच्या राष्ट्रपती पदावर. शाबास. कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है.
या ठिकाणी डॉक्टर भरतजी शितोळे आपण उपस्थित झालात. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
वाह, आनंदाचे डोही आनंद तरंग, कुस्तीमय झालेला केसनंद. प्रत्येकाच्या मनात कुस्ती भिनलेली आहे.
पंच फिरत राहा थोडं.
100 किलोचा बोजा मानव घेऊन एवढा वेळ बसणं सोपं नाही. पहाटे 4ला उठावं लागतंय, 10 किलोमीटर धावावं लागतंय, 7-7 8-8 वेळा हौदाव करावा लागतोय, हजार हजार सपाटी मारावी लागते आणि 10-10 किलोमीटर धावल्यानंतर पहाटे 4ला लोण्याचा गोळा पोटात जावा लागतोय. करा की टाळ्या. आणि असा एक पैलवान घरात सांभाळायचा म्हणजे 10 जणांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतोय. महिना 15 ते 20 हजार रुपये मंथली खर्च आहे, सोपं नाही ते. आणि गरीबाच्या घरात महाराष्ट्रात 80% पोर आहे. खोराक काय स्वस्त आहे काय? 700-750 रुपये किलो बदाम आहे, काजू 850 रुपये किलो आहे, तूप 750 रुपये किलो आहे. बागल आलेला आपलं स्वागत आहे. हजारो प्रेक्षक तल्लीन झालाय. जनसागराचा महासागर लक्ष ठेवून आहे. पडला की पाडलायच्या पेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं इथं आहेत. अनेक गावचे कुस्तीचे आयोजक आजच्या केशनंदच्या मैदानामध्ये लक्ष देऊन आहेत. पैलवान वाहेगुरु बसलेला माणूस प्रत्येक उभा राहिला हो. खाली जाऊ नका प्लीज, खाली वयोवृद्ध माणसं खुर्चीवर बसले आहेत.
पाय निसटला.
लागलं का?
पैलवान यावर.
वाचले राव.
बरं कडला बसलेली पैलवान किती माणसं आहेत?
या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू आहे. कुस्ती संपल्यानंतर
प्रयत्न केलेला आहे, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक असं आभार व्यक्त करतो. आपल्याला एक जण वरती येणार असेल तर त्याचाही या ठिकाणी केसनंदगाव उत्सव कमिटीच्या वतीने सन्मान करण्यात येईल. या ठिकाणी त्यांना विनंती करतो, आपल्यापैकी एक जण येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
महाखेल कोणीतरी प्रतिनिधी या ज्ञानेश्वर अस्वले आणि मुंबईचे shirshikar, तुम्ही तिथं तुमचे प्रतिनिधी थांबवून व्यासपीठावरती या, आपला सन्मान केला जातोय.
त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. तो सन्मान राष्ट्रवादीचे युवा नेते श्रीकांतदादा पाटोळे, त्याचप्रमाणे नॅशनल चॅम्पियन पैलवान गणेशजी हरगुडे या दोन मान्यवरांना विनंती करतो. त्याचप्रमाणे ऋषिकेशजी चव्हाण, ओमकार हरगुडे या चार मान्यवरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी लाईव्हवाल्याचा महाखेलवाल्यांचं या ठिकाणी सन्मान करायचा.
दुखापत होणार नाही.
या आखाड्याच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस वाडेबोलाई गावचे युवा सामाजिक कार्यकर्ते बाबुरावजी भोर पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
अरे ते गँग दोन वेळा वाचले यार.
दोघे घामाने ओले चिंब झालेले आहेत. आक्रमक स्थितीमध्ये
1,50,000 रुपयाचा इनाम या ठिकाणी देण्यात येणार आहे. या कुस्ती ज्यांनी दिलेली आहे
आणि ओ
ते
डेंजर, ओ डेंजर पोझिशनला कुस्ती. हजारो प्रेक्षक उठून उभा राहिले. वाहेगुरु भले बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. तालिया तो बजाओ.
अतिशय सुंदर पद्धतीची कुस्ती या ठिकाणी.
मुकेश बोंबाळे, पैलवान विजय घोटाळ, माऊली जमदाडे अशा मोठमोठे सचिन जामदार या पैलवानांच्याकडून थोडी निराशा झाली, पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. प्रकाश बनकर, सिकंदर शेख या पैलवानांच्याकडून अपेक्षा झाली. अखेर त्यांनी केलेली तपश्चर्या फळास आली काल. ओ तुम्ही तुमच्या अखंड या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेली तपश्चर्या एका दिवसात वाया घालवताल पैलवान. कुस्ती म्हणजे काय मरणा मरणाचं वैर नाही. ते तुम्ही फळीवर पडताय म्हणून ठीक आहे, कोपऱ्याला जर गेला तर नळकी मोडल.
कुस्ती पैलवानांना विनंती आहे, आपण नामांकित पैलवान आहात, आपण कुस्ती मैदानामध्येच करा, आपण कडेला जाऊन कुस्ती करू नका अशी आपणास विनंती करतो.
आणि एक दिवशी अभिदादा पोग्यातून तालमीकडे येत असताना वाघ आडवा गेला विश्वासदादांना. आणि ही बात हो, माझा करंट संपलाय. हे कुठल्या गिरणीत पीठ खाते ते मला ओ राजू आवळे हलगी सम्राट यांच्यासाठी सचिन आप्पा ढोरे पाटील पैलवान आणि पैलवान गणेश हरगुडे पैलवान यांच्यातर्फे 500, सचिन आप्पा तर्फे 500, ओंकार शिंदे यांच्यातर्फे 500.
दोनही पैलवानांना आमदार साहेबांचं या ठिकाणी एक सूचना आलेली आहे. आमदार साहेबांची, जर कुस्ती तुम्ही कडेला नेणार असाल तर कुस्ती या ठिकाणी बंद केली जाईल असं आमदार साहेबांचं म्हणणं आहे. आपण आखाडा चांगल्या पद्धतीचा बनवलेला आहे. आपण कृपया कुस्ती ही आखाड्याच्या मधोमध करावी. आपला कौशल्य दाखवा, आपले डावपेच दाखवा. या ठिकाणी गावाच्या वतीने दोघांनाही या ठिकाणी मी विनंती करतो.
शबास. मानवी वाघ सिंह तुटून पडायला लागल्या. कष्ट आहे म्हणून एकमेकाच्या समोर एवढा वेळ उभा राहिलेले आहे. शबास. कडेला गेल्यानंतर तेवढं एकमेकाला ढकलाढकली करू नका.
मध्ये मध्ये
आमदार साहेबांनी आत्ताच सांगितलंय. शबास. खूप कुस्ती झाली, मरणाची कुस्ती झाली.
कुस्ती शेवटची आहे. प्रेक्षक आपल्या कुस्तीचा मनमुराद आनंद लुटत आहेत. पहिल्यांदा विनंती, कुस्ती चिटपट करा. भक्ती, शक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती. आपल्याला विनंती, आपण प्रेक्षकांना नाराज करायचं नाही.
गेले एक तास या ठिकाणी कुस्ती चालू आहे. आपल्याला एकतर पॉइंट वर करा, नाहीतर मग खेळ दाखवा. हा हा सर, 5 मिनिटाची कुस्ती पॉइंट वरती आपण घ्यावी अशी गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती. पहिल्या पॉइंटला घ्या. चला.
राजीव जाधव देशमुख आम आदमी पार्टी यांच्यातर्फे आतमध्ये जी कुस्ती चालली तिला 500 रुपयाचं बक्षीस माझ्याकडे आलंय.
एक तास कुस्ती चालू आहे.
पैलवानांना विनंती, आपली शेवटची कुस्ती आहे. प्रेक्षक अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत.
शेवटची 2 मिनिट मैदानी कुस्तीसाठी.
पंच फिरते ना पंच.
2 मिनिटात कुस्तीचा निकाल लागला तर ठीक, अन्यथा कुस्ती ही बरोबर सोडवली जाईल. 2 मिनिटं, आता काही 2 मिनिटात काही होऊ शकतंय. तुम्हाला या स्पर्धेच्या युगामध्ये वेळेचं महत्व माहिती आहे. कुस्ती आणि त्या कुस्तीतला तुमचा जलवा दाखवा.
समालोचक पैलवान धनाजी मदने पंढरपूर यांचा पुनश्च एकदा यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, आभार आहे. खूप प्रेम आज केसांमध्ये मला मिळालं, मन भरून आलं. 1 मिनिट झाला, 1 मिनिट राहिला भोसले सर. अखेरचा अनमोल असा 1 मिनिट आणि कुस्ती ही बरोबर सुटलेली आहे. अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्ती आता जिंकी मैदान अतिशय शांततेत पार पडल्याबद्दल.
जोगोबाईच्या नावानं.
जोगेश्वरीच्या नावानं.